कर्नलनं आज पाण्याची बाटली का भरली आहे याचं उत्तर थोड्याच दिवसात तुम्हाला समजणार. नमस्कार, मी अनिकेत. आज सकाळी सुरुवात साहेबांच्या बरोबर केली. गाडीतनं जायचं होतं, मला माहीत नव्हतं कुठं जायचं. बघतो तर गेलो की महानगरपालिकेत आयुक्तांच्या सोबत मीटिंग होती. शिवाजी पेठेला सगळं वाघ एकाच ठिकाणी आज एकत्र झाले. मग विचार करा मीटिंग कशी झाली असेल. मग काय मीटिंग करून आलो की घरला. विवेकचा ऐका.
घेतला काय?
घेऊन काय करायचं, अंगावरच की सगळे.
आता पण किती खर्च आला असेल विनाकारण?
कशाला?
हायसला.
तुलाच माहीत आता किती खर्च आला.
तरी अंदाज तुमचा असेल, तुम्हाला सांगा.
आला असेल की 10,000च्या आसपास, काही जास्त आलं?
15,000 पडले.
15,000 वाटच लावली तर तुम्ही आहे सेनेची. शाळेसनं कधी आलीस?
नंतर.
नंतर ना आली शाळेसनं?
तुझ्या चष्मा दिसते, फोटो काढतेस.
दुपारी झोपायचं म्हणलं की ह्यांनी काय ना काय तर काम काढलेलं आहे. हे तसं सरकारी कर्मचारी नाहीत तरी पण सरकारच्या वर काम करत असतात. डांबाव चढून जीव धोक्यात घालून यांचं काम नेहमीच चालू असतं. आपला भाऊच आहे हो. मग काय यांच्यासोबत थांबलो की लाईट नाही म्हणले आपल्याला फॅनशिवाय झोप लागते हो, त्यांच्यासोबत थांबलो. संध्याकाळचं नियोजन होतं पिक्चर बघायला होतं, कारण छावा पिक्चर आलता. मग काय अश्विनने तिकीट काढलेलं, मग काय गेलो की पिक्चर बघायला. पिक्चरला बघायला गेल्यानंतर एंट्री बघा राजेंची कशी होती. एक नंबर टॉपचा विषय होता मूवी. मूवी बघितल्यानंतर सगळीच भावूक झालते. तुम्हाला मूवी कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.